Hello everyone, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग एक तीन ते चार अंड्यांपासून अशी मस्त आणि टेस्टी अशी रेसिपी मी आज केली होती आणि तुम्ही कोणतेही पाहुणे येऊ, तुम्ही त्यांच्यासाठीही करू शकता, पाहुणे एकदम खुश होतील. इथे मी तीन ते चार अंडे उकडवून घेतलेले आहेत. रेसिपीसाठी अंडे उकडवूनच घ्यावे लागतात, कारण उकडलेल्या अंड्यापासूनच ही रेसिपी बनते आणि खूप टेस्टी लागते. त्याच्यासाठी मी इथे तीन चार कांदे घेतलेले आहेत. मी त्यांना पूर्णपणे फाईन बारीक चॉप करून घेतलेले आहेत. कांदे जर तुम्हाला कमी आवडत असतील तर तुम्ही इथे कमी टाकले तरी चालेल, पण कांद्यांमुळेच आपण या रेसिपीला एकदम छान अशी टेस्ट येते, कारण याच्यामध्ये टमाटे अजिबात टाकायचे नाही, टमाटे टाकतही नाही. बघा, मी ते चॉपरमध्ये टाकून पूर्णपणे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. चवीला तर इतकी जबरदस्त लागते ही रेसिपी, एकदम अप्रतिम लागते. बघा, माझे ती अंडे पण छान असे उकडले गेले होते. मी त्यांना थंड करून घेतलं आणि असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. असे याच्याने अंडे अजिबात तुकडे होत नाही, छान असे अंड्याचा कवर बाहेर निघतं. अंडा पूर्णपणे थंड करून मगच फोडायचे आहेत. नंतर मी ते एक कढाई किंवा तुम्ही पॅन ठेवला तरी चालणार आहे. पाहिजे तेवढे तेल किंवा तुम्ही बटर पण वापरू शकता. मी इथे दोन चम मोठे चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. आता काहीतरी चमचमीत आणि जिभेला काहीतरी टेस्टी पाहिजे असेल तर थोडंफार जास्त तेल वापरलं तरी काही हरकत नाही. तर म्हणजे जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतलेली, थोडंसं लसूण बारीक टाकलेलं आहे. जर लसूण नसेल आवडत तर तुम्ही स्किप करायचं आहे. बारीक चॉप करून घेतलेले कांदे टाकायचे आहे तेलामध्ये, ते छान असे नरम आणि फ्राय करून घ्यायचे आहे. जास्तही ब्राऊन करायचे नाही किंवा काळे अजिबात होऊ द्यायचे नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतली आणि थोडासा लाल मसाला टाकून घेतलेला होता, लाल तिखट जे पण आपण रेग्युलर यूज करतो ते. तुम्ही इथे मिरची टाकली तरी काही हरकत नाही, फक्त मिरचीला एक मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. आणि मी थोडं इथं टेस्टसाठी मी इथं एक चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पिठामुळे त्याला ग्रेव्ही आणि टेस्ट खूप छान येते. चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, दोघंही एकजीव करून घ्यायचे. नंतर आपल्याकडे जे पावभाजी मॅशर असतं ना ते घ्यायचं आहे. त्याआधी इथे मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मसाला जळायला नको. आणि ते पावभाजी मॅशरने कांदे आणि बेसन पीठ चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. कांदे आपण जसं पावभाजीला मॅशिंग करतो तसंच मॅश करायचं आहे. म्हणून याच्यामध्ये मी परत एक कप पूर्ण पाणी टाकून घेतलेलं आहे. छान मिक्स झाले की त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आणि त्या ग्रेव्हीला उकळी आली की लगेच आपण जे बॉईल करून घेतलेले अंडे होते ना, असं एक अद्रक किसायची किसणी घ्यायची आहे आणि त्याच्याने पूर्णपणे बारीक किसून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जी लहान मोठी किसणी असेल तुम्ही त्याच्यानेही अंडे बॉईल ते किसून घ्यायचे आहे. घरातल्यांना सांगितलं की अंडा घोटाळा करणार आहे, तर घरातलेच म्हटले हा काय घोटाळा बनवला नवीन. रेसिपी चुकली म्हणून त्याचं नाव अंडा घोटाळा दिलं की काय त्यांना तर आहेच वाटलं. याला का बरं अंडा घोटाळा नाव दिलंय पडलंय की मला येत मला पण हे काही माहिती. किसून घेतलेले अंडे ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स झालेले आहे. वरून चवीपुरता मीठ टाकायचं आहे. परत त्याला एक ते दोन मिनटं परत त्याला उकळी करून घ्यायचं आहे. परत दोन ते तीन चमचे वरून पाणी टाकायचं आहे, कारण ही रेसिपी आहे ना थोडीशी पातळसरच चांगली लागते. आणि पाणी आहे ना थोडंसं कोमट टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. थंड पाण्यामुळे त्याची पूर्ण अशी टेस्ट बिघडते.
दोन ते तीन मिनटं त्याला परत उकळी आणून तर दुसऱ्या गॅसवर मी शिफ्ट केलं होतं. नंतर आपल्याकडे जो छोटा पॅन असतो, आता माझ्याकडे तर हा तडका पॅनच होता, तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठा असेल ना तर तुम्ही तोच घ्या. आता मी हा छोटा पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि एक पूर्ण असा अंडा घेतलेला आहे, बॉईल केलेलं नाही आहे. आता मी ते अंडं फोडून टाकून घेणार आहे. याच्यावरती मी कुठलाही कांदा वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त एक मीठ आणि थोडासा नॉर्मल चुटकीभर इथे मी वरून मसाला टाकलेला आहे. आणि याला आपण हाफ फ्राय म्हणतो, बरोबर की नाही. आणि हाच हाफ फ्राय जर छोट्या ब्रेडमध्ये टाकून खाल्लं ना ते पण खूप सुंदर लागतं. अशा प्रकारचा हाफ फ्राय बनवून घ्यायचा आणि ब्रेडमध्ये टाकून खायचा. हे बघा, माझा तडका पॅनमधला बी हाफ फ्राय तयार झालेला आहे. मी आता हा हाफ फ्राय काढून मी याच्या ग्रेव्हीमध्ये ओतून घेतलेला आहे. ग्रेव्हीमध्ये टाकले टाकले याला थोडंसं झाकून ठेवायचं आहे आणि परत त्याला एक मिनटं गॅस चालू करून परत त्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि झाकून ठेवायचं आहे. आणि जेवायच्या वेळी परत त्याला गरम करून मस्त असं गरमागरम अंडा घोटाळा सर्व करायचा आहे. आता मी याच्याला ब्रेडबरोबर न करता पोळीबरोबर सर्व केलं होतं. मस्त अशी घडीची पोळी चपाती बनवली होती. आता घरचं तूप लावून एका साईडला पीठ लावून परत त्याची घडी करून परत तूप आणि पीठ लावून ही चपाती मस्त टमटमीत फुगवून घ्यायची आहे. गरम गरम चपातीबरोबर किंवा ब्रेडबरोबर ही अंडा घोटाळा एकदम सुंदर लागतो. तुम्ही याला ब्रेडबरोबर पण ट्राय करा, खूप छान लागतो. सकाळचा नाश्ता किंवा रात्रीचं जेवण तुम्ही याच्याबरोबर बनवू शकतात. कुठलेही पाहुणे उद्या तुम्ही त्या पाहुण्यांना आहे ना ही अशा प्रकारची रेसिपी नक्की खाऊ घाला. पाहुणे तुमचं कौतुक करून करून अर्धे होतील आणि जे नॉनव्हेजवाले पाहुणे असतील ना त्यांना तर ही रेसिपी नक्कीच आवडेल. ही पण मस्त अशी टमटमीत फुगलेली आहे. सर्वीकडे तर घोटाळा घोटाळा चालू आहे. चला तर मग अंडा घोटाळा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चपातीही तयार आहे आणि अंडा घोटाळाही तयार आहे. चला तर मग तुम्हीही मस्त एन्जॉय करा हा अंडा घोटाळा मस्त पापड, कांदा आणि काकडी बरोबर. चला तर मग तुम्हीही करून बघा अंडा घोटाळा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. एक नवीन रेसिपीसोबत बाय बाय.